सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती 2025 साठी ऍड ही थोड्या दिवसामध्ये पडून जाईल, पण एकंदरीत मुलांच्या मनामध्ये ज्या शंका आहेत की सर आपण किती घटकांसाठी फॉर्म भरू शकतो, हा एक विषय सगळ्यात महत्वाचा आहे. कारण पाठीमागे खूप सारे मुलं चुकलेत की फक्त फॉर्म भरला तर फक्त शिपायालाच, पण त्यासोबत अजूनही काही गोष्टी आहेत ज्याला सर्टिफिकेट लागत नाही, अनुभव लागत नाही किंवा लायसन लागत नाही, असे 3 घटक आहेत त्यांना आपण फॉर्म भरू शकतो, हे सुद्धा त्यांना माहित नव्हतं. सो ही चूक परत होता कामा नये यासाठी आपला चॅनल पहिला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशा इन्फॉर्मेशन तुम्हाला एक संधी गेली म्हणून दुसरी संधी मिळेल, दुसरी संधी म्हणून तिसरी संधी मिळेल, अशा 3-3 संधी तुम्हाला महाराष्ट्र पोलीस भरती 2025 म्हणजे जे काही अपकमिंग भरती पडेल त्यासाठी तुम्हाला मिळणार आहे. सो या संधीचं सोनं करायचं एवढं लक्षात ठेवायचं. विदाउट एनी इन्फॉर्मेशन तुम्ही फॉर्म भरताय आणि मग नंतर तुम्हाला कळतंय आणि नंतर तुम्हाला जाग येते, तोपर्यंत 2 ते 3 वर्ष निघून जातात आणि मग नैराश्य येते आणि मग सगळ्या गोष्टी चालू होतात. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ फक्त शेवट पण बघायचा आणि अशाच महत्वपूर्ण व्हिडिओसाठी माहितीसाठी आपला चॅनल हक्काचा सबस्क्राईब करायचा लक्षात ठेवायचं. सो आपण चालू करूयात वेळ न घालवता. तर महाराष्ट्र पोलीस भरती जी 2025 साठीची आहे त्या जागा किती आहेत, तर एकंदरीत जागा जर बघायला गेलं आत्ताच्या घडीला तर 15,631 जागा प्लस SRPF च्या 300 ते 400 प्लस पदोन्नतीनं 1505 जागा SRPF, अशा एकंदरीत 17,000 जागापर्यंत हा विषय होऊ शकतो, 17,000 जागापर्यंत. पण आताच्या घडीला 15,631 पडलेत आणि इथं हा आदेश दिलेले आहेत, जे काही पडतील 200 300 400 त्या काही चांगल्याच जागा आहेत आणि याच्यामध्ये ऍड होतील, लक्षात ठेवा. हे झालं एकंदरीत पाठीमागच्या जागेंचं थोडक्यात आढावा. आता बघूयात एकंदरीत फॉर्म पडत असताना, भरती पडत असताना कशा पद्धतीने पडते. तर रिक्त जागा आणि संभाव्य रिक्त जागा म्हणजे 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024च्या रिक्त जागा या इयरच्या, कारण ते पास लावून गेलेला आहे. त्या पद्धतीनं 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2025 पर्यंतच्या संभाव्य रिक्त जागा अशा दोन्ही जागा मिळून आपल्याला या ऍड पाडले जातात, लक्षात ठेवायचं. म्हणून 2024 ला देवेंद्र फडणवीस यांनी ऑन मीडिया सांगितलेलं होतं की 9,000ची भरती आम्ही पाडणार आहोत आणि मग त्या त्या इयरच्या प्लस पुढच्या इयरच्या संभाव्य रिक्त जागा असं मिळून या सगळ्या जागा पडतात, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं या ज्या जागा पडतात त्याचं सुद्धा थोडक्यात मार्गदर्शन तुम्हाला केलेलं आहे. सो आता बघूयात किती घटक असतात. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जवळजवळ 5 घटक असतात, प्रत्येक जिल्हा, कोणताही जिल्हा घ्या, पण याच्यामध्ये लय जागा कमी आहेत, एकच जागा आहे, दोनच जागा आहेत, तर तिथं भरती पडत नाही. फॉर एक्झाम्पल बॅट्समनचा एक विषय आहे, लय लय तर 24 जागा, 30 जागा, 50 जागा अशा जागा पडतात सगळं पूर्ण महाराष्ट्र मिळून. सो ह्या घटकासाठी जागा कमी पडतात. सो एकंदरीत बघायला गेलं तर प्रत्येक जिल्ह्याला हे 5 घटक असतात, ज्याच्यामध्ये शिपाई, चालक, कारागृह, बॅट्समन आणि SRPF हे पाचचे पाचचे घटक असतात, लक्षात ठेवायचं प्रत्येक जिल्ह्यावाईज. पण जिथं संख्या जास्त आहे त्याचे पडतात, म्हणजे शिपाई आणि SRPF चं फिक्स असतात, चालकचे फिक्स असतात. सो अशा पद्धतीनं कारागृह सुद्धा यावेळी पडायला लागलेत जागा कंटिन्यू, मध्ये मध्ये पडायचे बंद झालेल्या आणि बॅट्समनच्या पण जागा कमी झालेल्या, पण आता त्या पडायला चालू झालेल्या आहेत.
सो अशा पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्या वाईज, प्रत्येक जे काही डिस्ट्रिक्ट आहे त्याच्या वाईज 5-5 घटक हे असतात आणि मग जिथं संख्या कमी आहे तिथले भरत्या पडत नाहीत, मग 4 घटकात पडतात, मग 3 घटकात पडतात, असा विषय होतो. किंबहुना तुम्ही बघायला गेलं तर पाठीमागच्या जे काही पाठीमागं आकड्यांचा सगळा अहवाल आलेला होता त्याच्यामध्ये 0-0 सुद्धा जागा जिल्ह्याला दाखवलेल्या होत्या एक एक घटकामध्ये, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं समजलं. सो सगळ्यात महत्वाचा शिपाई, चालक, कारागृह, बॅट्समन आणि SRPF हे 5 घटक आहेत ह्या महाराष्ट्र पोलीस भरती 2025 साठी. आणि मग मुलांचे प्रश्न आहेत की सर आमच्याकडे काहीच नाहीये आणि मग फॉर्म कसा भरायचा किंवा कोणकोणत्या घटकामध्ये भरू शकतो. गेल्या वेळी घाबरून एक विषय झालेला होता, अचानक होम डिपार्टमेंटनं एक GR काढला, परिपत्रक काढला आणि त्याच्यामध्ये सांगितलं की डबल फॉर्म भरायचे नाहीत, नसेल तर नियुक्ती रद्द करता येईल. पण त्याचं मिनिंग वेगळं होतं. पोरांनी काय केलं, एक एक घटकामध्ये दोन दोन, म्हणजे एक एक घटकामध्ये फॉर्म केलेला होता, म्हणजे शिपायाला केलेला होता, चालकला केलेला होता. हा रूल बरोबर आहे आणि तुम्ही त्यावेळी फसला होता. त्या मुलांनी हे चालकचा सुद्धा अर्ज कॅन्सल करून टाकला आणि मग गेलेच नाहीत घाबरून, त्यांना मिनिंगच केलेला नाहीये. म्हणून सांगतोय पहिल्यापासून शेवटपर्यंत आपला हा चॅनल बघा, तुम्हाला 100% फायदा होणार हे मात्र नक्कीच आहे. सो बघा आता सगळ्यात महत्वाचं 3 पदे कोणते आहेत ज्याला अनुभव किंवा बाकीचं काही सर्टिफिकेट लागत नाहीत. 4 पदे कोणते आहेत त्याला थोडक्यात अनुभव, सर्टिफिकेट किंवा बाकी सगळ्या गोष्टी लागतात. आणि 5 पदे कोणते आहेत अशा पद्धतीनं आपण 3, 4, 5 कमीत कमी आपण 3 पदाला फॉर्म भरू शकतोय, कमीत कमी 3 पदांसाठी, 3 घटकांसाठी. समजलं? तुम्ही एका जिल्ह्यामध्ये 3 घटकासाठी भरू शकताय किंवा महाराष्ट्रातल्या कोणकोणत्याही ठिकाणी तुम्ही कसाही फॉर्म भरू शकताय. फॉर एक्झाम्पल शिपाई मी पुण्यातनं भरला, चालक मी मुंबईमधनं भरला, कुठेही कसंही भरू शकता. एका जिल्ह्याला 3 भरायला पाहिजे असं काही विषय नाही. किंबहुना तुम्ही जर सगळ्याच पोस्टला क्वालिफाय होत असाल तर तुम्ही एका जिल्ह्यामध्ये सुद्धा 5 पदांसाठी भरू शकताय किंवा महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यामध्ये 5 ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? तर बघूयात आपण सगळ्यात महत्वाचं आणि व्हेरी इम्पॉर्टंट पद म्हणजे शिपाई पद. सगळ्यात इम्पॉर्टंट, सगळ्यांचं लक्ष इथं असते आणि इथं जागा भरपूर असतात. सो अशा पद्धतीनं ह्याला कोणताही एक्स्ट्रा जे काही डॉक्युमेंट आहेत किंवा अनुभव आहे किंवा लायसन आहे अजिबात लागत नाही. सो इथं काहीच नाही, डायरेक्टली कुणीही सगळेजण पात्र होतात, सगळेच कुणीही फॉर्म भरू शकता, इथं प्रत्येकानं फॉर्म भरू शकता आणि भरावा, विषय नाही. ओके, दुसरी पोस्ट आहे तिच्या खालोखाल चालक. इथं बघायला गेलं तर लक्षात ठेवा तुम्हाला डॉक्युमेंट खूप महत्वाचे आहेत, रेग्युलर पोलीस शिपाई सारखं, पण इथं तुम्हाला लायसन 4 व्हीलरची अतिशय महत्वाची आहे, ती पण LMV TR तुमच्याकडे पाहिजे, LMV TR plus TR यासाठी तुम्ही अप्लाय करा. आणि हे उरलेले 15 दिवस आहेत, 20 दिवस आहेत, 1 महिना आहे, त्याच्यामध्ये ही लायसन काढून घ्या, पटकन पटकन काढून घ्या. नंतर तुम्ही काय करायचं नंतर करा, पण आताच्या घडीला ज्याला चालक फॉर्म भरायचा त्यांनी या गोष्टी करायला पाहिजे. कारागृहाला बघायला गेलं तर इथं सगळेच पात्र भरू शकतात, सगळेच फॉर्म भरू शकतात.
सगळेच फॉर्म भरू शकतात. इथे काय विषय नाही, इथे काय लायसन नसते किंवा अनुभवाची गरज नाही आहे. या कारागृहासाठी सगळेच फॉर्म भरू शकतात. ते एक दुसरं पद म्हणजे इम्पॉर्टंट हे, कारण इथं काहीच लागत नाही. एक पद झालं, दोन पद झाली, ज्याच्यावरती डॉक्युमेंट नसले म्हणजे एक्स्ट्रा डॉक्युमेंट सांगतोय अनुभवासाठी किंवा लायसन्ससाठी किंवा समथिंग. बॅट्समनसाठी बघा गेलं तर इथं मोजकेच फॉर्म भरू शकतात. ज्याच्याकडे अनुभव आहे, ज्याला वाद्य वाजवता येतात विविध डिपार्टमेंटचे किंवा जे काही पाठीमागचे वाद्य आहेत ते ऑफिशियल वाद्य तुम्हाला वाजवायला येतात, अशांसाठी हे बॅट्समन आहे. म्हणजे अनुभव पाहिजे, स्किल टेस्ट मधनं पात्र व्हायला पाहिजे. स्किल टेस्ट खूप महत्वाची आहे. स्किल टेस्ट तुम्हाला अनुभव असला तर तुम्ही स्किल टेस्ट पात्र होऊ शकताय. प्लस तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. सर्टिफिकेट म्हणजे प्रमाणपत्र सुद्धा असणं गरजेचं आहे. पण काही ठिकाणी सर्टिफिकेट बघितलंय, काही ठिकाणी सर्टिफिकेट बघितलं नाही. पाठीमागचा अनुभव सांगतोय फक्त. सो अशा पद्धतीनं हे बॅट्समन पद अतिशय महत्वाचा अनुभव, स्किल टेस्ट आणि सर्टिफिकेट या तिन्हीवरती डिपेंडिंग आहे, एवढं लक्षात ठेवायचं. नंतर पाचवं पद आहे ते म्हणजे SRPF. इथं सगळेच फॉर्म भरू शकताय, सगळेच, फक्त जरा फिजिकल वेगळा असते त्यामुळे इथं कोण जास्त फॉर्म भरत नाहीत. पण हे सुद्धा पद खूप महत्वाचं आहे. इथं हाईटचा विषय आहे, जे क्वालिफाय होत असेल त्यांनी फॉर्म भरू शकताय. आता सगळ्यात महत्वाचं बघा, जिथं अनुभव, लायसन बिसन काय लागणार अशी किती पोस्ट आहेत, मी IMP म्हणून लिहिलंय 1 2 3, म्हणजे कमीत कमी आपण 3 घटकांसाठी फॉर्म भरू शकतोय. कमीत कमी 3, मुलगा असू दे मुलगी असू दे. आता मुलींना सुद्धा SRPF मध्ये संधी दिली आहे. नागपूरला पहिलं गट आणि ऍडव्हर्टाईज डिटेल मध्ये आल्यानंतर तुम्हाला समजून जाईल की कोणकोणत्या गटामध्ये मुलींना संधी देण्यात आलेली आहे. आता हा विषय हा गव्हर्नमेंटचा लक्षात ठेवा, तो आपण नंतर बघू. पण कमीत कमी आपण 3 पदांसाठी फॉर्म भरू शकतोय. चौथं पद कुठलं पकडायचं तर हे चालकचं. इथं जर LMV TR असेल तुमच्याकडं तर 3 + 4 तुम्ही 4 पदांसाठी फॉर्म भरू शकताय. हा चालकसाठी हे जर लायसन असेल तर 5 पदांना कोण फॉर्म भरू शकतोय? 3 चालकचा सुद्धा TR licence आहे आणि इकडं बॅट्समनचा सुद्धा अनुभव आणि स्किल टेस्ट आहे, पात्र होऊ शकताय आणि सर्टिफिकेट आहेत, अशांसाठी 5 पदांसाठी तुम्ही क्वालिफाय होऊ शकताय. तर 3 4 5 कमीत कमी ही 3 पदं लय महत्वाची आहेत. ह्याला फॉर्म तुम्ही भरा, 100% भरा. शिपाई, कारागृह आणि SRPF साठी तुम्ही फॉर्म भरायचा आहे. आणि उर्वरित जे काही चालक आणि बॅट्समन आहे त्यांचा विषय, जर तुमच्याकडे लायसन वगैरे असेल तर 4 पदांसाठी आणि तुमच्याकडे स्किल टेस्ट, अनुभव किंवा वाद्य वाजवता येत असेल तर तुम्ही 5 पदांसाठी फॉर्म भरू शकता. लक्षात ठेवायचं, घाबरून अजिबात जाऊ नका. सेम ह्यावेळी पण सेम GR येणार आहे. पोलीस भरतीच्या तोंडावरती शेवटचे 2 दिवस अगोदर हा GR पडतोय, परिपत्रक येतोय की डबल फॉर्म ज्यांनी भरलेला असेल त्यांनी कॅन्सल करावं. म्हणजेच काय, तर एक तुम्ही फॉर्म भरलाय सांगलीला कॉन्स्टेबल मधून आणि तुम्ही दुसरा फॉर्म भरताय कॉन्स्टेबल मधूनच नांदेडला, तर तुम्ही अपात्र होणार, असा त्याचा नियम आहे. घटक एकच आहे, घटक सांगतोय, जिल्हा कितीही असू द्या त्याचा काय विषय नाही आहे. पण तुम्ही महाराष्ट्रातनं एका घटकासाठी एका जिल्ह्यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता, लक्षात ठेवायचा हा रूल आहे. याच्यावरती मी प्रोफेशनल व्हिडिओ बनवेन, पण आताच्या घडीला सगळ्यात महत्वाचा व्हिडिओ जो होता, ही सगळ्यात महत्वाची इन्फॉर्मेशन होती की कमीत कमी तुम्ही 3 पदांसाठी फॉर्म भरू शकताय. तिथून पुढे तुम्ही चौथा आणि पाचवं पद सुद्धा तुम्हाला हवाला असेल तर तुम्ही या जे काही 1 महिना वगैरे त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी करून पात्र होऊ शकता, लक्षात ठेवायचं. कारण की मी म्हणतो चालकला संधी जर चुकली, शिपायला चुकली, चालक आहे चालकला चुकली, कारागृह आहे कारागृह चुकली, SRPF आहे SRPF ला चुकली, बॅट्समनला आहे, अशा पद्धतीने तुम्ही ह्यावेळी पोलीस भरती कशी पात्र करता येईल याची पॉसिबिलिटी तुम्ही वाढवा. सगळ्यात महत्वाचं ते आहे. हे नाही ते, ते नाही हे, असं करा. नाहीतर एकच म्हणून बसला शिपाई म्हणून छाती ठोकून बसला तर वेटिंगला पडाल, भरतीतून बाद व्हाल, एजबार व्हाल आणि निघून जाल. असं करू नका. ह्यावेळची भरती ही सगळ्यात मोठी भरती आहे. काय पण करून आपल्याला ह्यावेळी वर्दीवरती यायचं असेल तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील, लक्षात ठेवायचं. हा सगळा रूल तुम्हाला सांगितला महाराष्ट्र सेवा प्रवेश नियम 2011 नुसार सगळी इन्फॉर्मेशन तुमच्या समोर ही सांगितलेलं आहे. घटक आणि पूर्ण पदांची इन्फॉर्मेशन तुम्हाला मी सांगितलेलं आहे की किती किती पदासाठी आपण फॉर्म भरू शकतोय. टोटल ऍप्लिकेशन किंवा टोटल हे संख्या किती आहे पदांची, तर 17,000 पर्यंत जाऊ शकते. तत्पूर्वी 15,631 प्लस SRPF चालकचे सुद्धा आदेश दिलेले आहेत, त्या ऍड होतील. आणि प्लस SRPF मध्ये पदोन्नतीने भरल्या जाणाऱ्या 1505 जागा सुद्धा याच्यामध्ये ऍड होण्याची शक्यता आणि एकंदरीत 17,000 जागा तुमच्यापर्यंत पडणार, एवढं लक्षात ठेवायचं. ही झाली सगळी इन्फॉर्मेशन ऑफिशियल तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. सो पुढे बघूयात. काही मुलांचा विषय असा आहे की सर लेखीला थोडाफार मार्गदर्शन करा किंवा असं काय करता येईल का जेणेकरून अभ्यास किंवा एखादी PDF किंवा काय घेऊन आपल्याला चांगल्यात चांगले मार्क पाडता येतील. तर लक्षात ठेवा, महाराष्ट्र पोलीस भरती 2025 साठी अतिशय महत्वाची, अतिसंभाव्य असणारी 4500 प्रश्न असणारी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी PDF 341 पानाची आपण तुमच्यापर्यंत सेल आउट करतोय. सो बघा याच्यामध्ये काय देतोय आपण, तर 4500 प्रश्न असलेली PDF आहे सगळ्यात मोठी, 341 पान आहे त्याच्यामध्ये टोटल. आणि पोलीस भरतीसाठी, वनरक्षक भरतीसाठी आणि दारूबंदी पोलीससाठी शिवाय MPSC वर्ग 2 वर्ग 3 साठी आणि सरळ सेवेच्या माध्यमातून TCS IBPS ज्या एक्झाम घेतात, तलाठी भरती, आरोग्य भरती आणि समथिंग, या सगळ्यांसाठी ही अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका लक्षात ठेवायचं. तर पोलीस भरती, वनरक्षक भरती, दारूबंदी पोलीससाठी अतिसंभाव्य प्रश्न होते. गेल्या वेळच्या बॅचमध्ये आपण ही PDF तयार केली होती. 2022-23 ला सुद्धा 53 क्वेश्चन या तिन्ही पदांसाठी इथं आलेले होते. आणि ही PDF तुम्हाला देतोय आपण 299 रुपयामध्ये, 299 रुपयामध्ये. आणि जर तुम्हाला हवी असेल, एक पेज 90 पैशाला वगैरे पडतं. सो अशा पद्धतीनं तुम्हाला जर ही PDF हवी असेल, ज्यांना मॅक्झिमम मार्क घेऊन आतापासून तयारी करायची आहे, मी म्हणतो फिजिकलला 1-2 मार्क कमी पडला होते तसं, कारण ट्रॅव्हलिंग असतं, राहण्याची सोय नसते, वॉशरूमची सोय नसते, आत गेल्यानंतर वाट असते, खायला काही नसते, 8-8 तास 10-10 तास गेटवरती उभा लागते. होम ग्राउंड पेक्षा 1-2 मार्क कमी पडतात हे मात्र नक्कीच आहे, कारण की तिथं कोणतीच सोय नसतात. फॉर्म भरताना सगळ्या सोयींचे पैसे भरून घेतात, पण तुम्हाला माहिती आहे आतमध्ये गेल्यानंतर टॉयलेट, वॉशरूम सगळे पॅक असतात, सगळे घाण असतात. मग करायचं काय पोरांनी? मग याच्यामध्ये मुलांचं हालाहाल होते आणि मग अपुरी झोप आणि बाकी सगळ्या गोष्टी. कोण 44 मार्क 42 येतोय, 42 मार्क 40 येतोय, 40 मार्क 36 वर येतोय आणि मग निगेटिव्हिटी चालू होते, मग लेखीला हात सुद्धा घालत नाहीत. सो आतापासून सांगतोय की तुम्हाला जर 100% 10-12 मार्क घ्यायचे असतील तर ही PDF जी आहे पाठिंबाच्या पोलीस भरतीसाठी गाजलेली PDF आहे. सो ही PDF आपण एकत्र करून PDF तयार केली आणि 299 रुपयाला तुमच्यापर्यंत सेल करतोय. आताच घ्या, जेणेकरून पुढच्या 3-4 महिन्यामध्ये तुम्ही 10 वेळा जर रिपीट मारला विषय संपला म्हणून समजायचं.
जर तुम्हाला हवे असेल तर ह्या 8468996178 या नंबरवरती मेसेज करायचा. 8468996178 या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती पटकन मेसेज करायचा आहे. अजून एक ऑफर तुमच्यापर्यंत देतोय जी फ्री आहे, जी मोफत आहे. ही पीडीएफ घेतल्यानंतर तुम्हाला डाएट प्लॅन पीडीएफ जे आहे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत ही डाएट प्लॅन पीडीएफ जर बघायला गेलं तर 100 मीटर, 800 मीटर, 1600 मीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि गोळाफेकसाठी स्टेट डिफेन्स आणि सेंट्रल डिफेन्ससाठी अतिशय महत्वाची असणारी प्रोफेशनल डाएट ॲथलीटसाठी नॅशनलच्या पुढचा डाएट, स्टेटच्या पुढचा डाएट तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. सकाळीपासून ते संध्याकाळपर्यंत ऑल इन वन ह्याच्यामध्ये असणार आहे की उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपला डाएट प्लॅन काय पाहिजे. काही लोकांना त्रास होतोय बघा, मळमळतंय, श्वास घ्यायला त्रास होतोय, कोरडं पडतंय, हे होतंय, ते होतंय, थकल्यासारखं होतंय, जातच नाही, चक्कर येते, पाय भरतात, पेनिंग होते, त्यासाठी अतिशय महत्वाची ही डाएट प्लॅन ही आपण पूर्ण महाराष्ट्रभर फुकट द्यायला लागलोय. पूर्ण महाराष्ट्रभर हे गणेशोत्सव होईपर्यंत ही पीडीएफ आपण फुकट द्यायला लागलोय. 99 रुपयाची ही पीडीएफ आहे, ती तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर भेटणार आहे. सो आता बघणाऱ्या प्रत्येक आदरणीय विद्यार्थी पालकांना विनंती करतोय की चॅनल सबस्क्राईब करा, त्या पद्धतीनं इंस्टाग्राम पेज आहे त्याला पण तुम्ही फॉलो करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक आहे ती पण तुम्हाला जॉईन करायची आहे. ही पीडीएफ घेतल्यानंतर ही पीडीएफ तुम्हाला फ्री भेटणार आहे आणि 8468996178 या नंबरला मेसेज करायचा आहे. त्याच पद्धतीनं ही जर पीडीएफ पाहिजे असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिले टेलिग्रामची, त्या टेलिग्रामच्या लिंकवरती दररोज रात्री 10 वाजता आपण ॲट अ टाइम ती पीडीएफ सगळ्यांना सेंड करतोय. ही पीडीएफ जी आहे ज्यांना हवे असेल ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक आहे टेलिग्रामची, ती लिंक फक्त जॉईन करून घ्या. दररोज संध्याकाळी 10 वाजता जेवढे काही जॉईन झालेले असतील 1000, 2000, 3000, 5000, 10,000, त्या सगळ्या सगळ्या महाराष्ट्रात त्या सगळ्यांना फुकट देतोय. सो लवकर लवकर ही लिंक जी आहे व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लगेच जॉईन करून घ्या. त्यासोबत ही पीडीएफ सुद्धा तुम्ही 4500 प्रश्न संच असलेली घ्यायची आहे आणि ह्या येणाऱ्या भरतीमध्ये आपलं नाव लावायचं आहे, आपला निकाल लावायचा आहे, आपल्या वर्दीवरती आपण स्वार व्हायचं आहे. तर ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल तर आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि इंस्टावरती सुद्धा आपण आलेलो आहे, त्याच्यावरती मास्टर विशाल सर नावाने सर्च करा, तुम्हाला आपलं पेज दिसून जाईल, ते तिथं फॉलो करायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.